नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, ज्या पण शेतकरी बांधवांना महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमधून गाई खरेदी करायची असेल, ते पण एकदम टॉप क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाच्या, अंगाचे साड्याची बोली करून आणि पावते वगैरे बनवून देतात, तर आमचे अनिल शेठ गजरे यांच्याशी संपर्क साधून आत्ताच क्वालिटीच्या गाई खरेदी करा. व्हिडिओमध्ये पाहू शकता शेतकरी बांधवांनो, अशाच क्वालिटीच्या गाई तुम्हाला एकदम योग्य दरामध्ये खरेदी करून देतील. महाराष्ट्रातील सोडा हो, बाहेरून पण शेतकरी बरेच त्यांचे लांब लांबचे शेतकरी म्हणजे बाहेरचे राज्याचे शेतकरीसुद्धा यांच्याकडे येतात आणि गाई खरेदी करतात. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. आणि बाजार हा खूप मोठा बाजार आहे. लोणीचा बाजार हा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. हा बाजार बुधवारी असतो. आडे दिवस पण आले तरी आपल्याला ते गोट्यामधून खरेदी करून देतील, पावती बनवून देतील. अंगाची साड्याची बोली त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी पाहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. तर आपले अनिल शेठ गजरे यांच्याकडे शेतकरी आलेले आहेत, त्यांची मुलाखत जरा ऐका मित्रांनो तुम्ही.
तर त्यांची मुलाखत घेऊ आपण दोन मिनिटामध्ये.
आज तरी तेवढ्या लागलं, जाऊ द्या.
आप कहाँ से, आपकी परिचय दो.
बिरजा पाटील.
हम लोग भरूच गुजरात से. अ, भाई के पास से हमने तीन गाय ली है. अ, बहुत अच्छा रिस्पॉन्स देते हैं. इनको आके मिलो आप अगर चाहिए तो. अनिल अनिल क्या नाम है?
गजर.
अनिल गजर इनका नाम है. और बिल्कुल मतलब आपको लगेगा आप गुजरात में ही हो, आप महाराष्ट्र में नहीं हो.
आपने गाय क्या भाव से ली?
आ, बहुत कम भाव से मिली है मुझे, मार्केट से व्याजबी भाव से मिली है और गाय भी अच्छी है. देखो, आपके सामने है तीनों गाय. और अब हम लोग निकल रहे हैं गुजरात के लिए. गाड़ी की व्यवस्था भी इन्होंने की है और सब कुछ अच्छा है, मतलब अच्छा रिस्पॉन्स करती है पब्लिक. और मार्केट बहुत बड़ा है, पाँच हज़ार गाय होती है तकरीबन बेचने के लिए. तो अच्छा है, सब लोग आओ और देखो. बड़ी बड़ी गाय होती है, ढाई पच्चीस हज़ार से लेके ढाई लाख तक की गाय मिलती है यहाँ पर. तो कभी आओ और देखो, मंड, यहाँ की मंडी बहुत बड़ी है.
नमस्कार.
वाकड वाकड पुढं काय दाखव.
शेतकरी मित्रांनो, आपल्यापाशी भूमवरून आता गाई खरेदी करण्यासाठी शेतकरी आलेले. अं, आपलं नाव आणि गाव सांगा.
शंकर दोरगे, राहणार कांदलगाव, तालुका बारामती, जिल्हा धाराशिव.
अं, गाया कस काय वाटल्या आपल्याला?
गाई एक
आणि हिशोबात भेटल्या का? तुमच्या मनासारखे यावर झाले का?
मनासारखं व्यवहार झाले सगळं, लबाडी नाही काय नाही.
काय लबाडी?
इकडून पुढं काय म्हणशान काय कोणाकडून घ्या.
वरून शेतकऱ्यांना काय सांगशाल तुम्ही?
अनिल भाऊ गाय घ्या.
आणि गाया व्यवस्थित यावर?
व्यवस्थित व्यवहार, व्यवस्थित, सगळं व्यवस्थित.
ओके. जाऊ द्या. जय श्री.
ओके.
तर शेतकरी बांधवांनो, त्यांची तुम्ही लाईव्ह मुलाखत पाहिली, कारण त्यांच्याकडे बरेच शेतकरी बांधव येतात गाई खरेदी करण्यासाठी. पाहू शकता तुम्ही त्यांच्या गोट्यावर गाई कशा उपलब्ध आहेत त्या ठिकाणी. तुम्हाला मित्रांनो राहुरी मार्केटमधून आणि कोपरगावमधून पण खरेदी करून देतील. आडी दिवस तुम्हाला जर यायचं असेल बाजारच्या दिवशी तर पाहू शकता आपण गोट्यामध्ये गाई पण एक योग्य दरामध्ये गाई उपलब्ध आहे त्यांच्याकडे. गोट्यामध्ये तुम्हाला दोघा टाईमला पिळून देतील ते. म्हणजे शेतकरी बांधवांना कशाची अडचण येत नाही त्या ठिकाणी, कारण शेतकरी बांधव आपला देवता असतो मित्रांनो. बरेच लांबचे शेतकरी आलेले असतात. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो की बाजार हा बुधवारी असतो लोणीचा बाजार. आडी दिवस जर तुम्ही आले तर तुम्हाला या गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. त्यांच्या गोट्यावर कमीत कमी वीस ते पंचवीस गाई उपलब्ध असतात. त्या ठिकाणी आपल्याला योग्य दरामध्ये गाई खरेदी करून देतील. आणि महाराष्ट्रातील पण आणि बाहेरचे राज्यातील पण बरेच शेतकरी बांधव त्यांच्याकडे येतात आणि त्यांचं नाव काढतात, कारण व्यवहार खूप भारी त्यांचाला. पाहू शकता आपण या ठिकाणी आता बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत. तुम्हाला त्यांची गो गोट्यामध्ये पण गाई दाखवतोय मी. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर तुम्हाला शंभर टक्का ते चांगल्या गाई खरेदी करून देतील. कोणत्याही प्रकारचा शेतकरी बांधवांना अडचण येणार नाही मित्रांनो. आणि आडे दिवस जर आले मित्रांनो तर गोट्यामधून खरेदी करून देतील आणि बाजाराच्या दिवशी आले तर तुम्हाला बाजारामध्ये खरेदी खरेदी करून देतील मित्रांनो. पाहू शकता आपण गाईंची क्वालिटी पहा, चांगल्या गाई आहेत. पावती वगैरे तुम्हाला अंगाची साड्याची बोली शेतकरी बांधवांना पूर्णपणे एक नक्की मदत करतील ते. चॅनलच्या माध्यमातून आले तर आपल्या चॅनलचं नाव सांगायचं शेतकरी बांधवांना, तुम्हाला चांगल्या गाई खरेदी करून देतील ते. त्यांचा नंबर आपण टाकलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून बाकीची माहिती वगैरे त्यांच्याकडून जाणून घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.